Season 1 दोन जीवांचं प्रेम, Ayush Avni. Part आहे 19. वाव. आयुषला खूप राग येतो त्या मुलांना बघून आणि मग तो त्यांच्याकडे जायला निघतो. तर Avni पटकन त्याचा हात पकडते आणि बोलते, सोनू प्लीज नको ना, तुला माहिती आहे ना मला हे असं भांडण वगैरे केलेलं नाही आवडत म्हणून. तर Ayush बोलतो, हो माहिती आहे, पण तुझ्या बाबतीत असं कुणी काही केलेलं मला नाही आवडत, हे तुलाही माहिती आहे ना. Avni बोलते, जाऊ दे ना सोनू, सोड ना प्लीज. Ayush बोलतो, बस तू गाडीवर चल. Avni बोलते, तू प्लीज त्यांच्याकडे नाही घेऊन जाणार ना? Ayush बोलतो, बस म्हटलं ना. Avni बोलते, ठीक आहे. Avni बसल्याबरोबर Ayush गाडी स्टार्ट करतो आणि तिला घेऊन जात असतो. तर त्या मुलांमधील एक मुलगा अवनीला कमेंट पास करतो आणि त्या Ayush Avni दोघेही ऐकतात. कमेंट असते, कधी कधी आम्हाला पण सोडून मागत जा. हे कमेंट ऐकताच Ayush तिथेच गाडी थांबवतो आणि त्यांच्याकडे जाऊन एका मुलाची कॉलर पकडतो आणि बोलतो, काय बोलला तू, परत बोल एकदा. तो मुलगा बोलतो, जे बोललो ते बोललो, काय करशील तू? Ayush त्याला एक कानाखाली लावून देतो. बापरे. तो मुलगा पण आयुषची कॉलर पकडतो आणि धक्का देतो. Avni हे सर्व बघून रडायला लागते. आयुषला पुन्हा खूप जास्त राग येतो आणि मग तो तिथे एक पाईप असतो, त्या पाईपने त्या मुलांना चांगलं झोडून काढतो आणि मग तिथले काही लोक येतात आणि ते त्यांना सोडवतात. Avni बोलते, Ayush तू ठीक आहेस ना? Ayush बोलतो, हो ग बेबी, तुझ्या आयुषला काही नाही झालं. Avni बोलते, ठीक आहे चल पटकन. आणि मग Ayush अवनीला घरी सोडून देतो. Avni बोलते, Ayush काळजी घे मग छान आणि प्लीज पुन्हा असं काही भांडण वगैरे नको करू. Ayush बोलतो, ठीक आहे ग, चल तू आज जा आणि कसलाही टेन्शन घेऊन उगाचच तब्येत खराब करून घेऊ नको. Avni बोलते, हां okay, I love you Sonu. Ayush बोलतो, I love you मग पिल्लू. मग Ayush आपल्या घरी येतो. Next day in the morning Avni call करते आयुषला. Ayush बोलतो, हां बोल ग. Avni बोलते, आज कॉलेज नाही जायचं आहे का मग सोनू? Ayush बोलतो, हो ग जाऊ, पण थोडं झोपू दे ना मला. Avni बोलते, कॉलेजला उशीर होईल मग सोनू, प्लीज चल ना. Ayush बोलतो, अगं. Avni बोलते, अगं वगैरे काही नाही, चल म्हटलं ना. हां ऐकत जा. <laughs> Ayush बोलतो, बरं ठीक आहे. Avni आणि Ayush दोघेही कॉलेजला जाण्यासाठी रेडी होतात. Ayush कॉल करतो अवनीला. Avni बोलते, हां बोल सोनू. Ayush बोलतो, गाडी घेऊन ये पटकन, मी वेट करत आहे. Avni बोलते, हो का, ठीक आहे थांब. काही वेळात Avni आपली गाडी घेऊन येते आयुषला घ्यायला. ओ हो, <laughs> क्यूट क्यूट. Ayush तिला बघतो आणि बोलतो, ओ my God, Mary cute cute princess क्या लग रही है मेरी जान. Avni बोलते, ए नालायक, लाज नाही वाटत का रस्त्यावर उभा राहून मुलीला छेडताना? Ayush बोलतो, स्वतःच्या बायकोला छेडायला कसली लाज ग? Avni बोलते, कोण बायको, कोणाची बायको? Ayush अवनीच्या गालावर हळूच किस करतो आणि बोलतो, बघ ही क्यूट क्यूट माझी बायको. Avni बोलतो, गप्पा बस शहाण्या, चल बस पटकन. Ayush बसतो आणि मग ते दोघेही कॉलेजला जातात. कॉलेज गेल्यावर अवनीचे सर्व फ्रेंड्स बघतात Ayush सोबत आणि आयुषचे पण सर्व फ्रेंड्स बघतात.
Next part is coming soon guys. पुढल्या पार्टमध्ये कळेल Ayush आणि अवनीचे फ्रेंड्स बघून त्यांना काय बोलतात. तर रायटर आहे शुभ.